सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी पूनम, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप टेन न्यूजमध्ये. रत्नदीप मेडिकल फाउंडेशनचे अध्यक्ष डॉक्टर भास्कर मोरे यांच्या मनमानीला कंटाळून विद्यार्थ्यांचे आंदोलन दुसऱ्या दिवशी झाले. उपविभागीय अधिकारी सायली सोळंकी यांनी विद्यार्थी व संस्थेचे अध्यक्ष व प्रशासनाची चर्चा केली. तसेच काही मुद्दे विद्यापीठ कुलगुरू यांना पाठवले असून वरिष्ठांना अहवाल पाठविला आहे. विद्यार्थ्यांचे समाधान न झाल्याने दिनांक सात मार्च रोजी शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान पदाधिकारी धारकरी विद्यार्थी समवेत आमरण उपोषण बसणार आहेत. रत्नदीप शैक्षणिक संस्थेच्या विरोधात विद्यार्थ्यांनी मंगळवारी आंदोलन केले, ते दुसऱ्या दिवशी बुधवारी चालू राहिले. प्रशासनाने बुधवारी व संस्था चालक डॉक्टर भास्कर मोरे यांच्या उपविभागीय अधिकारी सायली सोळंके, तहसीलदार गणेश माळी व पोलीस निरीक्षक महेश पाटील यांनी चर्चेसाठी बोलवले होते. यावेळी विद्यार्थ्यांनी डॉक्टर भास्कर मोरे हे जोपर्यंत तहसील कार्यालयाच्या परिसरात आमच्याशी चर्चा करण्यासाठी येत नाही तोपर्यंत आम्ही आंदोलन सुरूच ठेवणार असे सांगून डॉक्टर मोरे यांच्या विरोधात विद्यार्थ्यांनी घोषणा दिल्या आहेत. आक्षेपार्ह व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल केल्याची घटना रविवारी भातोडी येथे घडली. या प्रकरणी जमीर शबद्दीन पटेल याच्या विरोधात नगर तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत police head constable Shailendra Sarode यांनी फिर्याद दिली आहे. आरोपीने छत्रपती शिवाजी महाराज व टिपू सुलतान यांच्या विषयाचा व्हिडिओ व्हायरल करत दोन समाजात तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करत असल्याचा फिर्यादीत म्हटलं आहे. मढी येथील एका तरुणीला फूस लावून पळवून नेऊन सक्तीने धर्मांतर घडवून विवाह लावण्याचा आरोप करत ग्रामस्थ विविध संघटनांनी पाथर्डी पोलीस ठाण्यावर बुधवारी सकाळी मोर्चा नेला. संबंधितांवर कठोर कारवाई करावी यांसह विविध मागण्यांचे निवेदन पोलिसांना दिले. या प्रकरणी सकाळी ग्रामस्थांनी ग्रामसभा घेत कठोर कारवाईची मागणी केली. दिवसभर कडकडीत बंद पाळण्यात आला आहे. अकोले तालुक्यातील आदिवासी दुर्गम भागातील विहिरीवरील गाव नळ पाणी पुरवठा योजना स्वयंपूर्ण झाली आहे. राजूर वन्यजीव विभागाच्या माध्यमातून उभारण्यात आलेल्या सोलर सिस्टीमवर विद्युत पंप सुरू झाला आहे. यामुळे महिलांची पाण्यासाठीची वणवण काही प्रमाणात थांबली आहे. श्रीरामपूर शहरातील वॉर्ड नंबर दोन मध्ये बजरंग चौकाजवळ राहत असलेल्या सारिका मारिदास गायकवाड या घरात असताना सोमनाथ रामभाऊ साळवे हा मद्यपान करून आला. घराजवळ शिवीगाळ करीत असताना सारिका त्याला समजावून सांगण्यासाठी गेली असता तिला व तिच्या आईला मारहाण करण्यात आली. सोमनाथ व सारिकाला मारहाण करीत असताना तिची आई सोडवण्यासाठी गेली असता तिलाही सोमनाथने मारहाण करून धमकी दिली. या प्रकरणी सारिका गायकवाड यांनी शहर पोलीस ठाण्यात फिर्यादीवरून आरोपी सोमनाथ साळवे यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. सह्याद्री टॉप टेन न्यूजमध्ये घेतो एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचे पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील बातमी. सांगली येथे एकाने ब्राह्मण समाजाच्या विरोधात चिथावणीखोर वक्तव्य करून धमकी दिली. त्याच्या विरोधात कठोर कायदेशीर कारवाई करावी अशी मागणी संगमनेर पुरोहित संघाच्या वतीने करण्यात आली. मागणीचे निवेदन बुधवारी संगमनेर उपविभागीय अधिकारी संगमनेर शहर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षकांना देण्यात आले. सांगली येथील योगेश सावंत यांनी ब्राह्मण समाजाबाबत संपवून टाकण्याचे वक्तव्य केले. तसेच वादग्रस्त वक्तव्य करून त्यांनी जातीय तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न केला आहे. सावंत याच्या विरोधात कठोर कायदेशीर कारवाई व्हावी. त्याने महाराष्ट्रातील सामाजिक शांतता, जातीय सलोखा, बंधुभाव, एकता याला सुरुंग लावला आहे. अहिल्याबाई होळकर या मातेने राष्ट्राला उभे करत संपूर्ण देशात पाठवणे निर्माण करून दुष्काळ निवारण्याचे मोठे पुण्याचे काम केले आहे. त्यांच्या नावाने आता ahmednagar मध्ये नामांतर होणार आहे. अहिल्याबाईंनी केलेले दुष्काळ निवारण्याचे काम व नगरमध्ये असलेली पाण्याची परिस्थिती त्यांचा मेळ घालण्याची नैतिक जबाबदारी सर्वांवर आहे. हा मेळ जर घातला गेला तर पुण्यश्लोक अहिल्यादेवी नगर या नामांतराला अर्थ आहे, असे मत पद्मश्री पोपटराव पवार यांनी व्यक्त केलं आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या बुधवारी मुंबईत झालेल्या नगर दक्षिणेच्या ahmednagar लोकसभा आढावा बैठकीला पारनेरचे आमदार निलेश लंके अनुपस्थित होते. आमदार लंके हे शरद पवार गटात प्रवेश करणार असल्याचे त्यांनी बैठकीला जाणे टाळले असावे अशी चर्चा राजकीय वर्तुळात आहे. दरम्यान या बैठकीत लोकसभा निवडणुकीची चर्चा झाली नसल्याचं सूत्रांनी सांगितलं आहे. घटस्फोटित असल्याचे दाखवून शिक्षण विभागात बदलीचा फायदा घेणाऱ्या शिक्षिकेने प्रत्यक्षात दुसरे लग्न केले आहे. मात्र ही बाब प्रशासनाकडून दडवून ठेवण्यात आली आहे. प्राथमिक चौकशीनंतर जिल्हा परिषदेने आता या शिक्षिकेची खातेनिहाय चौकशी केली आहे. सदर शिक्षिका ही सोलापूर जिल्हा परिषदेतून नगर तालुक्यात बदली होऊन आली आहे. शासकीय योजना सामान्यांपर्यंत न पोहोचणे, कर्ज प्रकरणे मंजूर करण्यास बँकेची टाळाटाळ तसेच जिल्ह्यातील दलित, आदिवासी, भटके विमुक्त समाजातील लोकांवर वाढत्या अन्याय अत्याचाराच्या निषेधार्थ जनहित सुरक्षित बेरोजगार युवा संघर्ष समितीच्या वतीने बुधवारी जिल्हाधिकारी कार्यालयावर संघर्ष मोर्चा काढण्यात आला आहे. सह्याद्री टॉप टेन न्यूजमध्ये इथे थांबत, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Sahyadri top ten news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.